लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वास्थ्य मेंटल हेल्थ क्लिनिकचा 5 जानेवारी रोजी शुभारंभ होणार आहे. स्पोर्ट्स आणि वुमन सायकोलॉजिस्ट डॉक्टर देविका पाटील यांचं मार्गदर्शन या क्लिनिकच्या माध्यमातून लाभणार आहे. स्पोर्ट्स सायकोलॉजी आणि वुमन सायकोलॉजी या विषयांमध्ये नैपुण्य मिळवलेल्या डॉक्टर देविका पाटील हे या क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णांना मार्गदर्शन, समुपदेशन आणि उपचार करणार आहेत. 5 जानेवारी रोजी जुनी पंडित कॉलनी येथील सिंधुसागर अकॅडमी समोरील भास्कर अँड्रॉइड या ठिकाणी क्लिनिकचा शुभारंभ होणार आहे. क्लिनिकच्या शुभारंभ प्रसंगी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर PSV प्रसाद तसेच प्रसिद्ध अस्थिविकार तज्ज्ञ आणि स्पोर्ट्स अँड एक्झरसाइज विषयातील तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद पिंपरीकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. डॉक्टर देविका पाटील यांनी वैद्यकीय पदवी शिक्षण घेतल्यानंतर मानसशास्त्र शाखेतून पदव्युत्तर पदवी घेतली. शिक्षण Mumbai तील नायर हॉस्पिटलमधून केले. यानंतर स्पोर्ट्स सायकोलॉजी या विशेष विषयातून युनायटेड किंगडम येथून पदव्युत्तर पदवी घेतली. त्या स्वतः उत्कृष्ट क्रीडापटू असून जर्मनी, काझिकिस्तान आणि गोवा अशा 3 ठिकाणी त्यांनी आयर्नमॅन ही अत्यंत खडतर समजली जाणारी स्पर्धा पूर्ण केलेली आहे. त्यामुळे त्या उदयोन्मुख खेळाडूंना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी आमूलाग्र मार्गदर्शन करत आहेत. स्वास्थ्य मेंटल हेल्थ क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर देविका पाटील आणि नेत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर शरद पाटील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेले आहे.
मी डॉक्टर देविका पाटील, मी सायकॅट्रिस्ट आहे आणि स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट. येत्या 5 जानेवारीला माझ्या क्लिनिकचं ओपनिंग आहे, स्वास्थ्य मेंटल हेल्थ क्लिनिक, पंडित कॉलनीमध्ये. इथे मी वेगवेगळ्या जे सायकॅट्रिक डिसऑर्डर्स असतात, मेंटल हेल्थ डिसऑर्डर्स असतात, जसं depression, anxiety, substance use, schizophrenia, त्याच्यावर उपचार देते. तर त्याच्यामध्ये काउन्सिलिंग येतं, त्याच्यामध्ये औषध उपचार येतात. त्याच्या व्यतिरिक्त माझं जे स्पेशलायझेशन आहे ते स्पोर्ट्स सायकॅट्रीमध्ये आहे, म्हणजे खेळाडूंची मानसिक आरोग्य त्याच्यामध्ये आहे आणि वुमेन्स मेंटल हेल्थ म्हणजे स्त्रियांचं मानसिक आरोग्य ह्याच्यामध्ये आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.